न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
आज देशामध्ये समाजाचे विघटन करण्याचे काम जोमात सुरू आहे. यासाठी पत्रकारांनी जागृत राहून विवेक जागविण्याचे काम करणे आवश्यक आहे. लोकशाहीचा चौथा खांब समजली जाणारी पत्रकारिता आज आतून पोखरली गेली आहे. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारांना निशाणा बनविले जात आहे. एनडीटीव्ही, लोकशाही टीव्ही ही त्याची उदाहरणे आहेत. श्रीरामपूरच्या विकासात पत्रकारांचे योगदान मोलाचे असल्याचे प्रतिपादन आमदार लहू कानडे यांनी केलंय. आमदार कानडे यांच्या यशोधन कार्यालयामध्ये लोकहक्क फाउंडेशनतर्फे पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी लोकहक्क फाउंडेशनतर्फे दिला जाणारा स्वर्गीय अशोक तुपे पत्रकारिता पुरस्कार श्रीरामपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि दैनिक सार्वमतचे वृत्त संपादक ज्येष्ठ पत्रकार अशोक गाडेकर यांना देण्यात आला आहे.
यांना ठिकाणी केला जातो.
पाच हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल, फेटा आणि पुस्तक अशा स्वरूपाचा हा पुरस्कार आमदार लहू कानडे, दिलीप तुपे, विलास तुपे, निखिल तुपे, सचिन तुपे यांच्या हस्ते आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत गाडेकर यांना देण्यात आला आहे.
आपल्या सर्वांचा जोरदार टाळ्यांचा पत्रकारांचा गौरव पत्रकारांच्या हस्ते आपल्या टाळ्यांचा गौरव या ठिकाणी होतोय. लोकहक्क यापूर्वी आयोजन चांगलं होतं आणि अनेक मान्यवरांना सन्मानित केलं होतं.
याप्रसंगी उपस्थित सर्व पत्रकारांचा फेटा, शाल आणि पुस्तक देऊन यथोचित सन्मान करण्यात आला.
अतिशय दिमाग आणि ज्येष्ठ पत्रकार अशोकराव सुपे यांना या निमित्तानं आपण स्मरू.
याप्रसंगी पंचायत समितीच्या माजी सभापती डॉक्टर वंदना मुरकुटे, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरुण पाटील नाईक, माजी नगरसेवक अशोक नाना कानडे, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ज्ञानेश्वर मुरकुटे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संजय छल्लारे, माजी नगरसेवक मुख्तार शाह, कलीम कुरेशी, रज्जाक पठाण, ज्येष्ठ पत्रकार रमेश कोठारे, सुनील कुलकर्णी, अतुल खरात आदी उपस्थित होते. आमदार कानडे यांनी पत्रकारितेचा इतिहास सांगताना अठराशे बत्तीस साली सुरू झालेले दर्पण हे वृत्तपत्र, त्याचबरोबर नगरमधून निघणारे एकशे सत्त्याण्णव वर्षांपूर्वीचे ज्ञानोदय हे साप्ताहिक आणि नेवासा तालुक्यातून निघणारे दिनमित्र वृत्तपत्र हे पत्रकारितेचे खरे आरसे होते, असे सांगून एकोणीसशे ब्याऐंशी साली मी सर्वप्रथम पुस्तक लिहिले. आमच्यातील साहित्यिक विद्रोही होते. आमची भाषा ही आमची बोलीभाषा होती. साहित्यातून विवेक जागृत ठेवण्याचे काम आमच्या लोकांनी केले. हेच काम पुढे पत्रकारांनी सुरू ठेवावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. स्वर्गीय अशोक तुपे यांचा सर्व विषयांचा गाढा अभ्यास होता. विशेषतः शेती आणि पाटपाणी हा त्यांच्या आवडीचा विषय होता. चर्चेच्या ओघात तासन तास आम्ही बोलत होतो. मी काँग्रेस पक्षामध्ये जावे असा सल्ला तुपे यांचा होता, असे सांगून त्यांनी स्वर्गीय अशोक तुपे यांच्या स्मृतींना उजाळा दिलाय. लोकहक्क फाउंडेशनतर्फे जिल्ह्यात चांगले काम करणाऱ्या पत्रकारांना दरवर्षी पुरस्कार देण्याचे आपण गेल्या वर्षापासून सुरू केलंय. मागील वर्षी लोकसत्ताचे ज्येष्ठ पत्रकार मोहिनीराज लहाडे अहमदनगर यांना पुरस्कार दिला. यावर्षी सर्वानुमते अशोक गाडेकर यांची निवड करण्यात आली.
पुढील काळामध्ये shrirampur तालुक्यातील पत्रकारांना देखील गौरवण्यात येणार आहे. त्यासाठी पत्रकारांची समिती स्थापन करणार आहोत. परंतु त्यासाठी सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन आपले प्रतिनिधी या समितीसाठी द्यावेत. पत्रकारांच्या अनेक संघटना झाल्या आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधले.
राहावी या भावनेनं आपण लोकहक्क फाउंडेशनला एक लाख एक लाख रुपये दिले आणि त्याच्यातून जे व्याज येतं त्यातून दरवर्षी हा कार्यक्रम करायचा असा आपण निर्णय केला आणि त्याचं हे मला वाटतं पहिलं वर्ष आहे. खरं तर मागच्या वर्षी आपण ते पैसे टाकले आणि खऱ्या अर्थाने पहिला कार्यक्रम आजचा आहे. आपण त्याचं औचित्य म्हणून एक ठरवलं होतं की पत्रकार दिनाच्या दिवशी करायचं. अठरा जानेवारी सॉरी सहा जानेवारी सहा जानेवारी अठराशे बत्तीसला बाळकृष्ण जांभेकरांनी त्यांचं दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं. माझी एकच विनंती आहे सर्वांना की तुमच्या ज्येष्ठ मंडळींनी ज्या पद्धतीनं तुमचा लौकिक टिकवून ठेवला तो टिकवण्यासाठी आपण जे सतत काही काही चांगले चांगले उपक्रम करतो त्याच्यामध्ये भर पडली पाहिजे. आणि आपण लोकशाही मानणारी माणसं असल्यामुळं वैचारिक मतभेद जरूर असावे, परंतु मनभेद होऊ देऊ नका. काय मी विसरून जाईल म्हणून अगोदरच सांगून ठेवतो. खरं तर मागच्या वर्षी आपण ठरवलं होतं का इथल्याच पत्रकार मित्रांची एक पुरस्कार समिती गठीत करायची. मी आपल्याला विनंती करतो, जेवढ्या तेवढ्या संघटना आहेत त्या सर्व संघटनेने त्यांचा एक एक सहकार्याला अशोकरावाच्या नावाचा पुरस्कार मिळाला. त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या पाच लोकांच्या कमिटीनं इथून पुढे अशोकरावांचे पुरस्कार त्याची पुरस्कार तिची निवड करावी. मला वाटतं तुमच्या एका मित्राची ही छोटी विनंती तुम्ही मान्य कराल अशी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, हे खरंच आहे की पत्रकारिता, वृत्तपत्र माध्यमच ही जनप्रबोधनाची खूप खूप मोठी शक्ती आहे. पहिलं वृत्तपत्र इथे अठराशे बत्तीसला आलं, नंतर साळीसर बाकीच्या गोष्टी आल्या. तुम्हाला एकच गोष्ट आठवण करून देतो फक्त, बाकीचा आढावा घेत नाही मी, तर सारं तासभरे बोलेल त्याच्यावर काय. परंतु नगर जिल्हा एवढा भाग्यवान आहे. खरं तर आपल्या सर्वांना सचिन भाऊ गर्व वाटावा अशी श्रीरामपूरची परिस्थिती आहे. मी मागच्या वर्षी बोललो होतो, आता पुन्हा रिपीट करतो. त्याला आमच्या वंदनाताई चौथा खांब वगैरे म्हणाल्या.
खांब फार पोखरला बरं का. काय सर्वाधिक वृत्तपत्राचे रजिस्ट्रेशन या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात कोणत्या तालुक्यात असतील तर ती माझ्या आपल्या तालुक्यात आहे आणि पत्रकारांची संख्या देखील आपल्याकडे मोठी आहे. पण वृत्तपत्र माझ्या गावात चालू होतं, आंतरवलीच्या शेजारच्या तरुडीमध्ये, आणि ते दिनमित्र आमचे मुकुंदराव पाटील चालवायचे. आज दिनमित्रावर किमान शंभर लोकांनी पीएचडी केल्या. किती लोकांनी? शंभर लोकांनी. काल सत्यशोधकांचं हे वर्ष जे आहे हे एकशे पन्नासावं स्थापना वर्ष आहे. फुल्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला, त्याला आता एकशे पन्नास वर्ष झाली. हा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव चालू आहे. त्यानिमित्तानं काल साधनेनं अंक काढला आहे. संपूर्ण अंक सत्यशोधक चळवळीच्या दिनमित्रावर आहे. प्रेक्षक म्हणजे संग्राह्य अंक आहे. अवनत परिस्थिती माध्यमांच्या मध्ये आलेली आहे. तो सर्वात आपल्यासाठीचा चिंतेचा कालखंड आहे आणि आपण त्या एका चिंताग्रस्त काळामध्ये एकत्र येतो आहोत. ते एका चिंताग्रस्त काळामध्ये आपण संवाद करतो आहोत. ही परिस्थिती भयानक आहे. माध्यम एका सुरात बोलतायत. माध्यम जाहिरातीचे पैसे घेतात आणि मालक सांगेल ती बातमी लावतो. काय ज्याच्याकडे खरं आहे परंतु पैसा नाही त्याला कोण विचारतो? त्याला कोण विचारतो? आता जणू काय या देशातले सर्व प्रश्न संपले असं टीव्ही पाहताना वाटत राहतं. आता फक्त टीव्ही दाखवते तेवढाच प्रश्न आहे कोणता? बरोबर. प्रत्येक गोष्ट एवढी अगोदरपणे सांगितली जाते.
यावेळी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिन गुजर, माजी सभापती डॉक्टर वंदना मुरकुटे, ज्ञानेश्वर मुरकुटे, संजय छल्लारे यांनी शुभेच्छा दिल्या. सत्कारास उत्तर देताना गाडेकर यांनी स्वर्गीय अशोक तुपे यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली याचा उल्लेख करत त्यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळाले असे सांगून पत्रकार म्हणून काम करताना समाजाला दिशा देण्याचे काम आम्ही सातत्याने करीत असतो, अन्यायाला वाचा फोडण्याचे काम पत्रकार करतात असे यावेळी बोलताना सांगितलं.
पत्रकारिता पुरस्कार दिला. खरं तर तुपेंच्या सोबत काम करण्याची संधी मला एकोणीसशे नव्वद सालापासून आली. एक अतिशय चांगला सहकारी, मार्गदर्शक आणि एक मोठा भाऊ या नात्याने त्यांनी अनेक पत्रकार घडवले, त्यातला मी एक आहे आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं ही माझी फार मोठी मोठ्या मोठी भाग्याची बाब आहे. आमदार साहेबांनी जेव्हा माझी पत्रकारितेसाठी त्या पुरस्कारासाठी निवड केली त्यावेळी मला खूप अगदी राजेंच्या आठवणी डोळ्यासमोर तरळून गेल्या.
बोलण्याच्या बाबतीत कोणाचे ते हैदे करत नव्हते. अगदी एखादी चुकीची गोष्ट असेल ती ठामपणे मांडणारे अशोकराव तुपे असे पत्रकार होते ते. खरं तर इतक्या लवकर ते आपल्यातून जायला नको होते, परंतु शेवटी नियतीपुढे कोणाचं काही चालत नाही असं म्हणतात. त्यानुसार कदाचित त्यांचं मार्गदर्शन आपल्याला तेवढ्या पुरतंच असेल असं नियतीला वाटत असेल म्हणून ते आपल्यातून गेले. त्यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो आणि लोकहक्क फाउंडेशनने माझी या पुरस्काराबद्दल निवड केली आणि मला पुरस्कार दिला, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. खरं तर पत्रकारितेमध्ये कशी पद्धत तेव्हा मी त्यावरती बोलणं सर्व चुकीचं आहे. त्यांचे फक्त आठवण सांगतो की त्यांना एखाद्या एकाचे संपादक म्हणून त्यांना संधी मिळाली, एकच काय अनेक दैनिक म्हणून त्यांना संधी होती, परंतु सध्याच्या राजकारणामध्ये आणि व्यावसायिक पेरणीच करू शकणार नाही अशी ठाम भूमिका घेऊन त्यांनी संपादक पद काढले. इतकं मोठं राज्याचं वलय होतं आणि तिथे.
प्रास्ताविक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अरुण पाटील नाईक यांनी केले, तर सूत्रसंचालन संतोष मते यांनी केलंय. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.